अकोला जिल्ह्यात माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. एका गुन्ह्यातील आरोपाखाली संशयित आरोपी म्हणून अकोट शहर पोलिसांनी एका व्यक्तीला ताब्यात घेतलं. या दरम्यान पोलिसांकडून त्याला अमानुषपणे मारहाण झाली. त्याच्या गुदद्वारात दांडा टाकून मारहाण झाली. त्या मारहाणीत त्याच्या छातीची हाडं तुटलीत आणि त्यात तो गंभीर जखमी झाला. यानंतर पोलिसांनी तातडीने त्याला एका ऑटोरिक्षा चालकाला बोलावत खासगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारादरम्यान त्याचा दुसऱ्याच दिवशी दुर्दैवी मृत्यू झाला असा आरोप आहे. गोवर्धन हरमकार असं मरण पावलेल्या व्यक्तीचं नाव. विशेष म्हणजे एवढ्या गंभीर प्रकरणात अकोला पोलिसांकडून कोणतीही कारवाई करण्यात येत नव्हती. मात्र नातेवाईकांनी विशेष पोलीस महानिरीक्षकांकडे धाव घेतली आणि या प्रकरणात आता चौकशी समिती बसली. दरम्यान सद्यस्थितीत या प्रकरणात एका पोलीस उपनिरीक्षकाचं आणि एका पोलीस कर्मचाऱ्याचं निलंबन झालं. मृत गोवर्धन यांचे काका सुखदेव हरमकार यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटलंय की एका गुन्ह्याच्या आरोपाखाली अकोट शहर पोलिसातील PSI Rajesh Jaware आणि इतर 3 पोलीस कर्मचाऱ्यांनी 15 जानेवारी रोजी पुतण्या गोवर्धन याला अटक केली. त्यानंतर 16 जानेवारीला सुकळी गावात आणत घर झडती घेतली. त्यावेळी पोलिसांना काहीच हाती लागलं नाही. पुढे पोलिसांनी गोवर्धनसह तक्रारदार सुखदेव यांनाही ताब्यात घेतलं. 17 जानेवारीला रात्री 8 ते 9 वाजता दोघांनाही पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. इथं दोघांनाही अमानुष मारहाण सुरू झाली. या मारहाणीत सुखदेव हरमकार यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल केलंय. त्यानंतरही पोलिसांकडून मृत गोवर्धनला अमानुषपणे मारहाण सुरूच होती. एवढ्यावरच न थांबता त्याच्या गुदद्वारात दांडा टाकून त्याला मारहाण केल्याचं गंभीर कृत्य केलं. या मारहाणीत छातीची हाडं तुटली. यात गंभीर अवस्था झालेल्या गोवर्धनला एका बाहेरील व्यक्तीच्या मदतीनं पोलिसांनी खाजगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र मारहाणीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 17 जानेवारीला उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. गोवर्धनच्या प्राथमिक एक्सरे आणि मेडिकल कागदपत्राद्वारे दिसून आलंय की त्याच्या छातीची हाडं तुटली होती, असा आरोपही मृत गोवर्धनच्या नातेवाईकांनी आपल्या तक्रारीत केलाय. दरम्यान तक्रार मागे घेण्यासाठी काही बाहेरील व्यक्ती आपल्याला धमकावत असल्याचंही तक्रारीत नमूद आहे. विशेष म्हणजे या प्रकरणात अकोट शहर पोलीस ठाण्यात कुठल्याही प्रकारची नोंद नाहीये. गोवर्धनला ताब्यात घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी न्यायालयात हजर करणं गरजेचं होतं, पण इथं तसं झालेलं नाहीये असंही तक्रारीत म्हटलंय. गोवर्धन याच्या मृत्यू प्रकरणी अकोट ग्रामीण पोलीस ठाण्यात मर्ग दाखल करण्यात आला असून वैद्यकीय अहवालात मृत्यूचं कारण आतापर्यंत समजू शकलं नाही. मात्र प्राथमिक अहवालात गोवर्धन याच्या अंगावर मोठ्या प्रमाणात जखमा आढळून आल्या अशी माहिती अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर जुनघरे यांनी AM मराठीशी बोलताना दिली आहे. आता या प्रकरणात चौकशी समिती गठीत झाली आणि पुढील चौकशी पोलीस करतायत. आता मात्र या प्रश्नांची उत्तरं पोलीस शोधतील का की मृत गोवर्धनला कोणत्या गुन्ह्यात पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं? नेमकं पोलीस ठाण्यात काय घडलं? वैद्यकीय अहवालात नेमकं काय समोर येणार? पोलिसांकडून माहिती द्यायला टाळाटाळ का केली जाते? कुटुंबियांना धमक्या देणारे ते व्यक्ती कोण? कुटुंबियांचे आरोप कितपत सत्य? यांसह अन्य प्रश्नांची उत्तरं अकोला पोलिसांना शोधावी लागणार आहेत.